नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या.
गेले दोन दिवस सतत सुरू असलेल्या संततधार पावसाने ठाणेकर नागरिकांना अक्षरशः झोडपून काढलं आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. आज सकाळपासून दुपारपर्यंत ठाणे शहरामध्ये साडेबारा वाजेपर्यंत बावीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. काल दिवसभरामध्ये तब्बल एकशे सत्तेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली होती. ठाणे शहरामध्ये पडत असलेल्या संततधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. मध्य रेल्वेच्या गाड्या काहीशा लेट धावत असल्या तरीही मध्य रेल्वेच्या गाड्या अद्याप तरी सुरळीत धावत असल्याचं चित्र बघायला मिळतं आहे. त्यामुळे चाकरमानी आपापले ऑफिसेस आणि कार्यालयाच्या जागा गाठण्यामध्ये यशस्वी होत आहे. मात्र असं जरी असलं तरी शहरामध्ये ठिकठिकाणी वृक्ष उन्मळून पडण्याच्या घटना सातत्याने घडत आहेत. कोपरी परिसरामध्ये एक झाड पडलं, त्याचप्रमाणे दया क्षमा शांती येथे देखील एक वृक्ष उन्मळून पडला. या घटनेमध्ये एक व्यक्ती जखमी झाले असल्याची माहिती आपत्ती व्यवस्थापन विभागाने दिली आहे. त्याप्रमाणे ब्रह्मांड फेज चार, महावीर हॉस्पिटल, हजुरी, मानपाडा, खारेगाव या परिसरामध्ये वृक्ष उन्मळून पडण्याच्या घटना घडल्या. सुदैवाने या घटनांमध्ये कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. ठाणे शहरातील पडवळनगर परिसरामध्ये त्याचप्रमाणे ज्ञानसाधना महाविद्यालय परिसरापाशी देखील वृक्ष उन्मळून पडण्याच्या घटना घडल्या होत्या. कोपरी परिसरामध्ये एस टी पी प्लॅन्टजवळ मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने या ठिकाणी कामगारांना तीन तीन फूट पाण्यातनं चालावं लागत असल्याची माहिती हाती आली आहे. त्याचप्रमाणे पडवळनगरमध्ये देखील पाणी साचण्याच्या घटना घडल्या होत्या. ठाणेच्या मुख्य बाजारपेठेमध्ये देखील पाणी साचण्याच्या घटना घडल्या. त्याचप्रमाणे कापूरबावडी परिसर, मानपाडा येथे देखील पाणी साचण्याच्या घटना घडल्या. शिळफाटा परिसरामध्ये देखील पाणी साचण्याच्या घटना घडल्याने या परिसरामध्ये देखील नागरिक मोठ्या प्रमाणात अस्वस्थ असल्याचं चित्र बघायला मिळत होतं. संततधार पाऊस सुरू असल्याकारणाने सातत्याने पालकांची शाळांना विचारणा होत होती, शाळा सुरू आहेत अथवा नाही. मात्र जिल्हा प्रशासनाने आज सकाळच्या सुमारास ठाणे जिल्ह्यातील सगळ्या शाळांना सुट्टी जाहीर केली. मात्र सकाळच्या सत्रातले विद्यार्थी हे शाळेत गेले असल्याने विद्यार्थ्यांना सुरक्षितपणे घरी सोडावे अशा प्रकारचे आदेश जिल्हा प्रशासनाच्या वतीने मुख्याध्यापकांना आणि शिक्षकांना देण्यात आले. ठाणे शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून संततधार पाऊस पडतो आहे. मात्र काल सायंकाळपासून पावसाचा वेग वाढला, त्याचप्रमाणे वाऱ्यांचा वेग देखील वाढला आणि त्यामुळे अनेक ठिकाणी अप्रिय घटना घडल्या. जिल्ह्यामध्ये काल संध्याकाळपासून पावसाने जोर धरला. या पार्श्वभूमीवर तातडीच्या आपत्कालीन उपाययोजना करण्याच्या दृष्टिकोनातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्याशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधून परिस्थितीचा आढावा घेतला. यावेळेस पालकमंत्री श्री शंभू रे राजे देसाई हे देखील व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे जिल्हा अपर जिल्हाधिकारी मनीषा जायभाये, निवासी उपजिल्हाधिकारी सुदान परदेशी, भिवंडी प्रांताधिकारी अमित सानप, तहसीलदार अभिजित खोले, संजय भोसले यावेळेस उपस्थित होते. याशिवाय ठाणे जिल्हा प्रशासन आणि महानगरपालिकेचे क्षेत्रीय वरिष्ठ अधिकारी हे देखील या व्हिडिओ कॉन्फरन्सिंग बैठकीमध्ये उपस्थित होते. कुठल्याही परिस्थितीमध्ये तातडीने नागरिकांना मदत मिळायला हवी असं निर्देश यावेळेस मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हा प्रशासनाला दिले आहेत. मुंबई, पुणे, रायगड परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी सुरू आहे. मात्र जिल्हा आणि महानगरपालिका प्रशासन सज्ज असून संबंधित अधिकारी आणि कर्मचारी फील्डवर आहेत. ज्या ज्या ठिकाणी पूरसदृश परिस्थिती आहे तिथले बचाव कार्य वेगाने सुरू आहे. मात्र नागरिकांनी देखील आवश्यकता असल्यासच घराच्या बाहेर पडावं असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. N D R F, S D R एफच्या तुकड्या, लष्कर, नौदल, पोलीस, अग्निशमन दल, आरोग्य यंत्रणा या सर्वांना एकमेकांमध्ये समन्वय ठेवून आवश्यकतेप्रमाणे मदत करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. टीमवर्क म्हणून काम करून पूरपरिस्थितीतल्या लोकांना सुरक्षित जागी हलवा, ज्यांना अन्नाच्या पाकिटांची आवश्यकता आहे औषध पाण्याची व्यवस्था देखील करा असे निर्देश देखील मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. वेळप्रसंगी एन डी आर एफ, लष्कर, नौदल यांची मदत घेण्याच्या सूचना देखील मुख्यमंत्र्यांनी केल्या आहेत. पुणे, मावळ, मुळशी येथे धरण क्षेत्रात सुद्धा पाऊस पडतो आहे, त्यामुळे पुण्याला देखील फटका बसला आहे. मुंबई शहर आणि उपनगरमध्ये सुद्धा जोरदार पाऊस सुरू आहे. मुंबईत को काही कोणत्याही आपत्तीचा मुकाबला करण्यासाठी प्रशासन पूर्णपणे सतर्क असून पुणे, रायगड, मुंबई जिल्हाधिकारी तसंच महानगरपालिका आयुक्तांच्या आपण स्वतः संपर्कात असल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे. पुण्याला संबंधित लष्कर आणि नौदल अधिकाऱ्यांशी आपण बोललो आहोत. एखाद्या ठिकाणी लोक अडकले असतील तर तिथे प्रसंगी हेलिकॉप्टरने त्यांना मदत पोहोचवा असे आदेश देखील मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. मुंबईत कुर्ला, घाटकोपर येथे साठलेलं पाणी काढण्याचं काम सुरू आहे. मुंबईत दोनशे पंचावन्न पंप सुरू आहेत. मुंबई मनपा आयुक्तांना संपूर्ण यंत्रणा या कामी लावण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष श्री राज ठाकरे यांच्या उपस्थितीत आज महाराष्ट्रभरातील मनसे पदाधिकाऱ्यांची एक बैठक मुंबईत आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला राज ठाकरे स्वतः उपस्थित होते. आगामी निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना सव्वा दोनशे ते अडीचशे जागा स्वबळावर लढवणार असल्याची माहिती यावेळेस राज ठाकरे यांनी दिली. कुठल्याही प्रकारच्या युती आणि आघाडीच्या नादी लागू नका. यंदा महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्ण क्षमतेनिशी, ताकदीनिशी ही निवडणूक लढवणार असल्याची माहिती राज ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना दिली. ज्यांची निवडून येण्याची क्षमता आहे अशाच कार्यकर्त्यांना तिकीटं दिली जातील. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने विधानसभेच्या पार्श्वभूमीवर सर्वे पूर्ण केले आहेत. आगामी दोन ते तीन दिवसांच्या कालावधीमध्ये सर्व पदाधिकारी हे कार्यकर्त्यांशी बोलून या संदर्भातले निर्णय प्रक्रिया अधिक वेगवान करतील अशी माहिती देखील राज ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना दिली. कार्यकर्त्यांनी निवडणुकीच्या कामाला लागावं, घराघरापर्यंत पोहोचावं. सध्या पावसा पाण्याचे दिवस आहे, ज्या ज्या ठिकाणी मदतीची आवश्यकता असेल त्या त्या ठिकाणी मदत करण्यासाठी कार्यकर्त्यांनी पोहोचावं असं आवाहन देखील राज ठाकरे यांनी केलं आहे.
कारण येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये <clears throat> मला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आपले सर्व पदाधिकारी, पद, आपले लोक मला सत्तेत काही करून बसवायचे आहेत, काहीही करून. अनेक लोक हसतील, हसू देत, काही कारण मला काही हरकत नाही त्याला, पण ती गोष्ट घडणार म्हणजे घडणार.
सगळेच जण आम्ही त्या तयारीने लागलेलो आहोत. <clears throat> तुमच्यापर्यंत ही सगळी लोकं येतील आणि मग त्याच्यानंतर युती होईल का, आपल्याला कोणत्या जागा मिळतील, असला कोणताही विचार मनामध्ये आणू नका. जवळपास सव्वा दोनशे ते अडीचशे जागा आपण लढवणार आहोत.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज कार्यकर्त्यांशी आणि पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. यावेळेस बोलताना त्यांनी महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना राबवायची असेल तर आधी लाडक्या भावाने आणि लाडक्या बहिणीने एकत्र येण्याची गरज आहे असं मत व्यक्त केलं. एक प्रकारे राज ठाकरे यांनी अजितदादा पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यावर नाव न घेता टोला लगावला. सध्या राजकीय परिस्थिती अत्यंत हालाखीची झाली आहे. नेमकं कोण कुठल्या पक्षात आहे तेच कळत नाही. आजही ज्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमधनं जायचं असेल त्यांनी खुशाल जावं, त्यांच्यासाठी आपण रेड कार्पेट टाकायला स्वतः येऊ असं देखील यावेळेस राज ठाकरे यांनी स्पष्ट केलं. यंदाच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही पूर्ण ताकदीनिशी उतरणार आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये मनसेच्या आमदारांना सत्तेमध्ये बसवायचं याची आमची तयारी सुरू असल्याचं देखील राज ठाकरे यांनी स्पष्ट केलं.
पण आमच्याकडे ह्या मूळ गोष्टींकडे लक्ष द्यायला, पाण्याच्या प्रश्नावरती, आरोग्याच्या प्रश्नावरती, नोकरीच्या प्रश्नावरती आमच्याकडे वेळ नाही आहे. आमच्याकडे काय चालू आहे? लाडकी बहीण लाडका भाऊ. <clears throat> अहो, लाडकी बहीण आणि लाडका भाऊ एकत्र आले असते, दोन्ही पक्ष टिकले असते.
बारा जुलै रोजी मखमली तलावाजवळ राहणाऱ्या पुष्कर रघुनाथ शेजवलकर यांना एका अनोळखी इसमाने व्हॉट्सअपवर बँकेची के वाय सी अपडेट नसल्याचं खोटं सांगून कस्टमर केअरला संपर्क साधण्यासाठी खोटा नंबर दिला. ॲप डाउनलोड करण्यास त्याने सांगितलं. त्यावर त्याने डेबिट कार्डची संपूर्ण माहिती भरली. त्यानंतर आरोपीने त्यांच्याकडचे आठ लाख तीस हजार रुपये रक्कम ही फ्रॉड ट्रान्झॅक्शन करून ऑनलाईन पद्धतीने स्वतःच्या खात्यावर वळती करून त्यांची मोठ्या प्रमाणात आर्थिक फसवणूक केली असल्याचं निदर्शनास आलं आहे. या प्रकरणात श्री शेजवलकर यांनी दिलेल्या तक्रारीवरून अज्ञात इसमाच्या विरोधात भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसच्या कलम तीनशे अठरा, तीनशे एकोणीस यासह माहिती तंत्रज्ञान अधिनियम दोन हजारचे कलम सहासष्ट, प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात पोलीस निरीक्षक श्री कुंभार हे अधिक तपास करत आहेत.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.